लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. त्यामुळे भाजप महायुतीनं तब्बल 236 जागांसह स्पष्ट बहुमताचा जादुई आकडा गाठला, तर congress महाविकास आघाडीला केवळ 49 जागांवरच समाधान मानावं लागलं. त्यामुळे निवडणुकीत लाडक्या बहिणीनं महायुतीच्या पाठीशी असल्याचं दाखवून दिल्याचा अंदाज व्यक्त होतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्याच पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याचं म्हणलं, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis आंनी देखील या वृत्ताला दुजोरा दिला. आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींचे आभार मानले आहेत. वर्षा निवासस्थानी लाडक्या बहिणींचं स्वागत करत शुभेच्छा दिल्या. तसंच लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा देखील केली. shivsena महायुतीच्या जाहीरनाम्यातील वचनाप्रमाणे राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये देण्यात येतील असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना लवकरच रिटर्न गिफ्ट मिळणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.